तर तुम्हाला माहिती आहे की जे शहराकडलं जीवन आहे ना ते खूप जास्त म्हणजे बिकट जीवन आहे आणि आपल्या गावाकडलं जीवन आहे ते चांगलं आहे, परंतु तरी पण आपल्या गावची जी लोकं आहेत ना त्यांना शहराकडलं जीवन जाम आवडतं. म्हणजे शहराकडलं कसं, म्हणजे शहरामध्ये टेन्शन आहे, असं गेलं की भाड्याच्या रूममध्ये राहायचं, पण म्हणजे तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो थंबनेल बघून तुम्ही समजल्याच असाल की आज आपण कुठल्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो आज आपण चर्चा करणार आहोत म्हणजे गावाकडलं जीवन आणि शहरी जीवन. तर नेमका या दोन गोष्टीमध्ये कुठला फरक आहे, गावामध्ये आणि शहरामध्ये नेमका कुठला फरक आहे ना, तो आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत नक्कीच बघत राहा. तर तर मित्रांनो सगळ्यात आधी आपण चर्चा करणार आहोत तर शहरी जीवनावर. तर शहरी जीवन हे किती बिकट आहे ना ते आपण आज जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपल्या गावाकडले जे माणसं आहेत ना त्यांना भरपूर आवड असते शहरामध्ये जाण्याची, माझे शहरामध्ये राहण्याची, रूम घेऊन राहण्याची खूप जास्त आवड असते. तर खरं तर शहराकडलं जीवन बघायला गेलं ना तर जे शहराकडलं जीवन आहे ते खूप जास्त बिकट आहे. म्हणजे शहरी जी लोकं राहतात ना त्याला विचारा एकदा की किती बिकट आहे जीवन त्यांचे, ते शहरामध्ये राहतात त्यांच्या. तर शहरामध्ये जर का बघायला गेलं तर दररोज आपल्याला गाड्यांचा आवाज ऐकायला येतो आणि दररोज म्हणजे बघायला गेलं ना तर जितक्या पण कंपन्या आहेत शहरामध्ये असलेल्या कंपन्या, ज्या की कंपन्याचा धूर निघतो तो धूर पण इतका वाईट असतो की ते वाईट धुरामध्ये ते वाईट वातावरण निर्माण होतं. आणि आपले आपल्या रूमच्या साईडला जसे म्हणजे गटारी असतात, आता माहिती आहेत की शहरामध्ये गावामध्ये प्रत्येक कसं गटारी बांधलेल्या असतात, तर आपल्याला त्या गटारीचा म्हणजे गटारीचा पण इतका वाईट वास येतो ना की आपल्या जवळच्या रूमचे आपण जिथं राहतो ना तिथे साईडला जशी गटार पण असते आणि त्या गटारीचा आपल्याला वास येतो इतका बेकार, आणि रस्त्याला इतका कचरा असतो आणि आपण ज्या रस्त्याला जातो तिकडे पण कचऱ्याचे मोठमोठाले ढीग असतात. आणि तुम्हाला वाटतं की शहरी जीवन हे खूप चांगलं आहे, पण खूप बिकट आहे खरं तर बघायला गेलं तर. कारण की आपण शहरामध्ये राहतो ना तर शहरामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट विकत घेऊन खायला लागते, म्हणजे पाण्यापासून ते खाण्यापर्यंत, म्हणजे जे पाणी पितो ते पण आपल्याला विकत घ्यायला लागतं आणि जे राशन पण विकत घ्यायला लागतं आणि भाजीपाला पण विकत घ्यायला लागतं. परंतु माणसाला कसं वाटतं की आज आपण शहरामध्ये राहिलं तर कसं शहरामध्ये आपल्या समोरच बाजारपेठ पण असते, तर बाजारात गेलंस भाजीपाला आणला, जे खायला वाटेल ते खायला आपण आणू शकतो आणि काम करायचं, यायचे रूमवर बनवून खायचं आणि झोपायचं, बस इतकंच. म्हणजे कुणाचं टेन्शन नाही, कुणी काय बोलायला नाही, काय नाही. आपल्या रूमच्या बाजूला कोण राहतं हे पण माहिती नाही. आपण आपला दिवस चालला आहे जसा आला तसा चालला आहे दररोजचा दिवस. पण शहरातलं खरं जीवन बघायला गेलं ना तर शहरातलं खूप जास्त बिकट परिस्थितीनं जी लोकं राहतात ना त्यांना खूप बिकट पद प्रकारे ती जीवन जगतायत. म्हणजे काही लोकं जी कामाला येतात ना ती तर म्हणजे एक मजबुरीने राहतात काम करायसाठी, खाली कामाशी मतलब त्यांना असतो, कामावर जायचं आणि रूमवर यायचं आणि राहायचं, ते मजबुरीने राहतात. तर मित्रांनो आपण आता गावाकडलं जीवन बघूया. गावाकडलं जीवन हे नेमकं कसं आहे ते. तर शहरापेक्षा ना गावाकडलं जीवन एकदम बेस्ट आहे. म्हणजे गावाकडलं ना आपल्याला शुद्ध हवा भेटते, ऑक्सिजन घ्यायला भेटते आणि पाणी पण आपल्याला विकत घ्यायला लागत नाही, पाणी पण एकदम ओरिजिनल पाणी. आणि शहरामधले जर का पाणी बघायला गेलं तर शहरामध्ये फिल्टरचं पाणी प्यायला लागतं आपल्याला, विकत घेऊन प्यायला लागतं बिसलेरीचं, आणि ते पण फिल्टरचं. आणि आपले गावाकडलं बघायला गेलं ना तर गावामध्ये आपल्याला एकदम ओरिजिनल पाणी म्हणजे फिल्टरचं पाणी प्यायला लागत नाही आणि आपण सुकं बुकं खाऊन पण गावामध्ये एकदम मस्त राहतो आणि केमिकलची भाजीपाला पण आपल्याला खायला भेट म्हणजे लागत नाही. म्हणजे आपण गावामध्येच आपण भाजीपाला आपण रुजवू शकतो पेरून, म्हणजे त्या भाजीपाला आपण ओरिजिनल भाजीपाला खाऊ शकतो. बिना खताचे पण भाजीपाला एकदम आपल्याला ओरिजिनल भाजीपाला मिळतो. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर किती जणाला वाटतं की आपण शहरामध्ये जाण्याचा आता विचार कराल. आणि जर का आपल्या गावामध्ये बघितलं ना तर गावामध्ये एकदम प्रत्येक माणूस एकत्र राहतो, म्हणजे मिळून जुळून राहतो. संध्याकाळी मस्त गप्पा गोष्टी मारायसाठी बसतो. आणि शहरामध्ये कसं प्रत्येकजण कामावरून येतो, थकून येतो. आणि मी असं नाही म्हणत की शहरामधलं जीवन इतकं वाईट आहे, म्हणजे जे पण कोणी शहरामध्ये राहतात ना त्यांच्यासाठी ते चांगलं आहे, परंतु जे शहरामध्ये राहतात ना जर ते जर काय गावामध्ये आले ना तर त्यांना एक दिवस पण गावामध्ये नाही निघणार, कारण की त्यांना शहरामध्ये सवय झालेली असते ना. ते जर का बघायला गेलं गावचा माणूस जर का शहरामध्ये गेला ना तर त्याला शहरामध्ये एक दिवस पण नाही निघणार, कारण की गावामध्ये कसं एकदम शांत वातावरण असतं की सकाळी उठल्यावर पक्ष्यांचा शांत चांगला किलबिलाट आवाज आपल्याला ऐकायला पाहायला भेटतो. दररोज चांगले चांगले म्हणजे चांगलं वातावरण पाहायला भेटतं, हवा शुद्ध हवा, पाणी. आणि शहरामध्ये तसं म्हणजे बिकट परिस्थिती आहे, पण तर जे शहरामध्ये राहतात त्यांच्यासाठी चांगले आहे. म्हणजे ते पण काय एक म्हणजे एक मजबुरीने राहतात शहरामध्ये. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला कमेंट करून सांगा का किती जण हा व्हिडिओ पाहिल्यावर शहरामध्ये जाण्याचा विचार करतील, तर कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो तुम्ही बघितलं की गावचं जीवन आणि शहरी जीवन हे किती बदल आहे, याच्यामध्ये किती जास्त अंतर आहे गावामध्ये आणि शहरामध्ये. कारण की शहरामध्ये आणि गावामध्ये खूप जास्त अंतर आहे. म्हणजे जे शहरामध्ये आपल्याला जसं पोल्युशन पाहायला मिळतं ना तसं आपल्याला गावाकडे पाहायला भेटत नाही. कारण की शहरामध्ये दररोज आपल्याला ते पोल्युशन झालेलं वातावरण म्हणजे गाड्यांचा आवाज, ते दूषित झालेलं वातावरण, आपल्याला ते कचऱ्यांच्या ढिगारे रस्त्याच्या साईडला आणि गटारींचा वास आपल्याला तसं आपल्या गावामध्ये ना आपल्याला वातावरण कसं एकदम शांत पाहायला भेटतं, चांगलं वातावरण म्हणजे आपल्याला कचऱ्याचे ढिगारे पाहायला भेटत नाही, पोल्युशन झालेलं वातावरण पाहायला मिळत नाही, आपल्याला दूषित झालेलं जे हवामान ते आपल्याला म्हणजे हवा घ्यायला लागत नाही दूषित झालेलं, आणि गटारी बटारी आपल्याला पाहायला भेटत नाही. म्हणजे गावामध्ये गावामध्ये कसं एकदम चांगलं शांत वातावरण, शुद्ध हवा आणि स्वच्छ पाणी हे सगळं आपल्याला पाहायला भेटतं. तर गावामध्ये आणि शहरामध्ये खूप जास्त अंतर आहे. तर तर मित्रांनो हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला कमेंट करून सांगा की मी जे सांगितलं आहे ते बरोबर आहे का चुकीचं आहे, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि लवकरच भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.